BULDHANA जिल्हा सामान्य रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक विशाल तेजराव वाघ यानं शल्य चिकित्सकांच्या खोट्या स्वाक्षऱ्या करत वैद्यकीय बिलांमध्ये घोटाळा केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या प्रकरणी कनिष्ठ लिपिक विशाल तेजराव वाघ याच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. 19 डिसेंबर 2023 ते 25 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये विशाल वाघ यानं जिल्हा शल्य चिकित्सकांच्या खोट्या स्वाक्षऱ्या करत तसेच खोटे जावक क्रमांक टाकून फसवणूक केली आहे. आरोपी विशाल वाघ याला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. सध्या संशयित आरोपी विशाल वाघ याचा तपास सुरू आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक नरेंद्र ठाकरे यांनी दिली आहे.
आज दिनांक रात्री 2 वाजून 24 मिनिटांनी अपराध क्रमांक 432/24 कलम 416, 420, 464, 467, 468, 471 भारतीय दंड विधान या कलमान्वये डॉक्टर साईनाथ तोडकर नेत्रतज्ञ जिल्हा रुग्णालय यांच्या फिर्यादीवरून विशाल तेजराव वाघ कनिष्ठ लिपिक वैद्यकीय विभाग यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये विशाल तेजराव वाघ यांनी जे वैद्यकीय बिल जे असतात त्या बिलाची याच्यावर संशयास्पद वैद्यकीय जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या सही केल्याचे त्यांनी अहवाल दिलेला आहे. सदर चौकशी अहवालावरून डॉक्टर साईनाथ तोडकर यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन BULDHANA शहर येथे गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील चौकशी चालू आहे.